तर शुभ सकाळ सर्वांना. झालं का सर्वांचा चहा पाणी नाश्ता मस्तपैकी छान छान असा? आमचा तर आत्ताच झाला. मी नाश्ता पण बनवून घेतला आणि चहा पण करून घेतला. तर आता मी दुपारचं जेवण बनवते मस्तपैकी आता. तर आज रविवार स्पेशल जेवण बनवते. तर आता मी चिरते कांदा मस्तपैकी आता. तर तुम्ही आता ओळखलंच असेल कांदा मी कशाला चिरते ते. तर आज मी बनवते चिकन मस्तपैकी. तर त्यासाठी आता चिकन पण चांगलं धुवून घेतलंय, मसाला सगळा बारीक करून ठेवला या. तर आता म्हटलं आता एक छानसा आता व्हिडिओ काढावा आणि रेसिपी पण आपली दाखवावी, कशी कशी आता मी भाजी बनवते ती मस्तपैकी छान छान अशी. काय काय घालते, वाळकं खोबरं घालते का ओलं खोबरं घालते मस्तपैकी. आता तीळ पण घेणार आहे छान असं, लसूण ही सगळं सोलून घेतलं या. चिकन पण चांगलं धुवून घेतलंय मस्तपैकी. आता कांदा चिरून घेतला आणि चिकन पण धुवून घेतलं या मातीच्या भांड्यात. मस्त लिंबू पिळून टाकले वरनं आणि मिठानं मीठ आणि लिंबू त्यानं धुवून घेतलंय चांगलं पांढरं शुभ्रच मस्तच पैकी. आणि सगळी काढली आणि हळद लिंबू आणि मीठ लावून ठेवलंय. दहा पंधरा मिनटं झाली आता असंच आता लावून ठेवलंय आता. तर आता मी इकडे एक बारीक कांदा चिरून घेतलाय मस्तच पैकी. तर आता मी कांदा चिरून घेतलाय, कांदा धुवून घेतलाय चांगला. कांद्याला काय होतंय, त्याची साल काढली का नाही त्या कांद्याच्या आत काळी काळी जरा घाण असते, त्याच्यामुळं कांदा मस्त स्वच्छ पे स्वच्छमध्ये असं धुवून घेतला या. भाजीला कांदा वापरताना मी कुठलाही कांदाही झालं तरी धुवूनच घेते, ते मला ते तसं चिरू पण वाटत नाही तर कांदा बारीक असा आता घेतलाय कांदा चिरून. तर चला तर मग आता रेसिपीला सुरुवात करूया छान छान अशी. तर आता कुकर पण चांगला तापलाय, आता तेल ओतून घेते. आता एक पळी आता मी तेल घेतलं या, तेल चांगलं तापून घेते मस्तपैकी आता. तर जिऱ्याची फोडणी देते आणि लगेच कांदा पण टाकून घेते. तर कांदा चांगला भाजलाय आता मस्तपैकी. आता चिकन आता टाकून घेते, आता मिक्स करून घेते आणि कुकरच्या दोन शिट्ट्या करून घेते आता. तर चांगलं मग आता आपलं चिकन शिजतंय या.
तर चिकन असलं तरी कुकरच्या शिट्ट्या काही द्यायला लागत नाही, ते ही देशी कोंबडा असल्यामुळं जरा जून असतो, त्याच्यामुळं मी कुकरच्या शिट्ट्या आता दोन करून घेते आता मस्तपैकी. तर पाणी अजिबात काय टाकलेलं नाही, फक्त तेल आणि जिऱ्याची फोडणी देऊन कांदा घे टाकलं तळून घेतलाय चांगला. आता तोपर्यंत आता मसाला करून घेते. आता जिरं भाजून घेते, जिरा एक चमचा घेतले ती चांगलं असं हलकं हलकंसंच भाजून घेते, नाहीतर त्याचा वास सगळा निघून जातो. आणि तीळ घेतले ती चांगलं निवडून मस्तपैकी पांढरं शिपट तीळ आहे तर ती पण आता ह्याच्यात टाकून घेते. गॅस कमीच ठेवलाय मी. तर आता मी तीळ जास्त घेतल्यामुळं खोबरं थोडंच घेतलंय, खोबरं आहे ते पण भाजून घेते आता. चांगलं असं खरपूस असं खोबरं भाजून घेते तेल सुटेपर्यंत मस्तपैकी. तर आता मस्तपैकी खोबरं आता भाजत आलं या छान छान असं. तर कांदा पण मी एक भाजून घेतलेला आहे मस्तपैकी. कांदा पण इकडे मी काळा असा गॅसवरच भाजून घेतलाय. तर आता हे तीळ आणि जिरा इथं ती पण टाकून घेते खोबऱ्यात. गॅस बंद ठेवलाय आता, ब असंच आता भाजून देते. असं आता गॅस बंद करून असं ठेवलं की काढून घेतल्यावर ना गार करून घेते आणि मिक्सरमध्ये बारीक करून घेते मस्तपैकी लगेच. आणि लय बारीक होतं असं छान छान असं, उशीर लागत नाही असं. तर इथे मी अद्रक लसूण आणि कोथिंबीर भरपूर घेतली मस्तपैकी आणि भाजलेला कांदा. तर आता हे मिक्सरमध्ये सगळं मिक्समध्ये आता बारीक करून घेते पहिल्यांदा. तर पहिल्यांदा मी आता ही करून बारीक करून घेणार आहे, सॉरी, नंतर ही दुसऱ्यांदा ही बारीक करून घेते सेपरेट सेपरेट. तर इथे मी टोमॅटो घेतलाय चांगला धुवून करून त्यातल्या बियाही काढून सगळ्या मस्तपैकी धुवून घेतलाय. तर आता भा रसाभाजी करताना मी खिसून घेणार आहे, मिक्सरला काय बारीक करणार नाही. तर ह्याची पेस्ट करून घेते आता मिक्सरला ह्या रसाभाजी करतानाच. आता मी मस्तपैकी आता मातीच्या भांड्यात आता चिकनची रस्सा भाजी बनवते, त्यासाठी आता तेल घेते. आता भांडं पण चांगलं तापलं या. तर आता जिऱ्याची फोडणी देते आता. तर आलं लसणाची पेस्ट आहे, कांदा पण भाजलेला आहे ते मस्तपैकी आता त्यात टाकून घेते.
मस्तपैकी हिरवं वाटण तेल सुटेपर्यंत भाजून घेतलं. तर आता खोबऱ्याचं आणि तीळ आणि जिरं याचं वाटण आता टाकून घेते. निम्मच टाकून घेतलं या. तर आता मला सुकी पण भाजी बनवायची आहे त्याच्यामुळं तर आता मिक्स करून घेते चांगलं तेल सुटेपर्यंत. तर आपली चटणी पण आहे, चिकन मसाला पोडी आणि धना पावडर आहे, तर ही पण टाकून घेते आता. खूप छान भाजी ह्याच्यात मिळून पण येते मातीच्या भांड्यात.
राणा शाही झेंडा.
तर आता टोमॅटोचा किस ते पण टाकून घेते आता, बारीक असा टोमॅटो. सगळा मसाला आधी करून ठेवला म्हणजे भाजी करताना पण सोपं जातं मस्तपैकी आणि पटदिसनं होऊन जाते भाजी आपली. तर आता मसाला शिजायसाठी आता ही थोडंसं पाणी आहे या चिकनचं, ते आता टाकून घेते आता वतून. तर चांगलं आता शिजवून देते आता, गॅस वाईज फुल सोडते आणि मस्तपैकी आता तेल सुटेपर्यंत असंच आता शिजवून देते आता. मी मसाला आता शिजतोय, आता झाकून पण ठेवते दोन मिनटं. तर आता दोन मिनटं झालं आता मी झाकून ठेवलं होतं. आता तेल पण सुटले मस्तपैकी. आता मसाला पण आपला चांगला शिजलाय. तर आता थोडीशी कोथिंबीर टाकलीच पाहिजे आता मस्तपैकी. आता कोथिंबीर टाकून घेते आता हिरवीगार अशी. तर चिकन चिकन आता टाकून घेतलं. आता गरम पाणी आता ओतते आता मस्तपैकी. आता पाच मिनटं आता झाकून ठेवते आता असंच. गरम पाणी आता ओतते. खूप छान असं तेल सुटलंय आता मस्तच. आता गरम पाणी आता ओतून घेते आता. खूप छान अशी उकळी फुटल्या मस्तपैकी चिकनची रस्सा भाजी बनवली. चिकन आता शिजतंय आता चांगलं आता. चला तर मग बाय, भेटू असंच पुढच्या व्हिडिओमध्ये.